हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला विरुद्धार्थी शब्द बघायचे आहेत. लक्षात घ्या, टी सी एस असू दे, I B P S असू दे, ह्या परीक्षामध्ये तुम्हाला विरुद्धार्थी शब्द बघायला भेटतात. तर त्याच धर्तीवर आज आपण वन थर्टी प्लस विरुद्धार्थी शब्द वन गोमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न, पहिला विरुद्धार्थी शब्द आहे उदार. त्याचा विरुद्धार्थी शब्द होईल कंजूस, अनाद अनुदार. त्यानंतर उच्च, नीच, अंध, डोळस, अर्वाचीन याचं होईल प्राचीन, उष्ण याचे विरुद्धार्थी शब्द आहे थंड, गार, शीतल. यानंतर पुढे एकचा आहे अनेक, ओलीचा आहे कोरडी, सुकी, उन्नतीचा आहे अवनती, अधोगती, आधुनिकचा आहे सनातनी. त्यानंतर अक्कलवंत याचा होईल अक्कलशून्य, अक्कलमंद, अमृत सुधा याचा होईल विष, जहर, गरळ. आयचा आहे व्यय, इमानीचा आहे बेईमानी. त्यानंतर चौदाव्या क्रमांकाचा विरुद्धार्थी शब्द बघत आहोत. आरोहण त्याचा होईल अवरोहण, अभिमान त्याचा आहे दुराभिमान, घट्ट त्याचा आहे सैल, भोंगळ, कोवळ्याचा आहे जून, कडक, निब्बर. यानंतर पुढे गतीचा आहे अधोगती, परागती, जनताचा आहे नेनता, जेताचा आहे जीत, जाड्याचा आहे रोड्या, चवदारचा आहे सपक. त्यानंतर चेतन त्याचं होईल जड, जनता विरुद्धार्थी शब्द आहे अजान, अडाणी, आमंत्रितचं होईल आगंतुक, कालिकचा आहे कालातीत, कृतज्ञचा आहे कृतघ्न. त्यानंतर अठ्ठावीस, मोदचा आहे खंत, रणशूर त्याचं होईल रणभीरू, रुचकरचा आहे बेचव, सपक, रुचिहीन, रावचा आहे रंक, लठ्ठचा आहे कृश. यानंतर पुढे वंद्य त्याचा विरुद्धार्थी आहे निंद्य, शाश्वतचा आहे अशाश्वत, क्षणभंगूर, शंकाचा आहे खात्री, उदयचा आहे अस्त. यानंतर पुढील बघायचं आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट, लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. पुढे आधीचा आहे अनादी, किंकर चाकर याचा विरुद्धार्थी आहे मालक, धनी, मर्त्यचा आहे अमर, सकामचा आहे निकाम, धुरींचा आहे अनुयायी. पुढे रंक त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे राव, धनाढ्य, दीप्तीचा आहे अधंकार, दुभतीचा आहे भाकड, दैववाद याचा आहे प्रयत्नवाद, तम तिमिर याचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रकाश, उजेड. त्यानंतर पुढे विनंती विरुद्धार्थी शब्द आहे ताकीद, जागृत विरुद्धार्थी शब्द आहे निद्रिस्त, तृप्तचा आहे अतृप्त, तजेलदार याचा आहे कोमजलेले, झकासचा आहे निकृष्ट.
यानंतर पुढे औत्सुक्य याचा आहे औदासीन्य, आसक्तीचा आहे विरक्ती, औद्धत्याचा आहे नम्रता, कुकर्मचा आहे सत्कर्म. यानंतर पुढे साव याचे विरुद्धार्थी शब्द आहे चोर, अशांत प्रशांत, दुष्ट सुष्ट, सधवा विधवा, सुलभ दुर्लभ. यानंतर पुढे सुवर्णयुग याचा आहे तमयुग, गद्यचा आहे पद्य, सक्षमचा आहे अक्षम, राजमार्गाचा आहे आडमार्ग, खोलचा आहे उथळ. यानंतर पुढे आपुलकीचा आहे परकेपणा, आहेरेचा आहे नाहिरे, कुलटा घरंदाज, कृपा अवकृपा, प्रशंसा कुचाळी. यानंतर पुढील बघायचं आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट, आपलं जे नवीन यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर्स त्याला तुम्ही जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावर डेली तीन शॉर्ट्सचे व्हिडिओ येत असतात, सकाळी आठ, दुपारी दोन, रात्री आठ वाजता. ते जर तुम्ही रेग्युलरली बघितले तर करंट अफेअरमध्ये तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही आहे. त्यामुळे लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पुढे खंबीरचा आहे डळमळीत, औरसचा आहे अनौरस, श्राव्यचा आहे अश्राव्य, नीटनेटका याचा आहे गबाळयंत्री. यानंतर पुढे इप्सित याचा होईल अवांछित, उत्तेजन खच्चीकरण, प्रसन्न उद्विग्न, उल्लड पोक्त, कृष्णाचा आहे धवल. यानंतर पुढे अर्थ याचा विरुद्धार्थी शब्द आहे अर्थहीन, अंतरंग त्याचा आहे बहिरंग, इहलोक विरुद्धार्थी शब्द आहे परलोक, उदारचा आहे अनुदार, तन्मयचा आहे द्विधा. यानंतर पुढे समदर्शी विरुद्धार्थी शब्द आहे पक्षपाती, कळसचा आहे पाया पायरी, ओवळाचा आहे सोहळा, गच्चचा आहे सैल विरळ, उपायचा आहे निरुपाय. यानंतर पुढे गतकाळ विरुद्धार्थी शब्द आहे भविष्यकाळ, शंका कुशंका, विवाद निर्विवाद, वेद निर्वेद. यानंतर पुढील विरुद्धार्थी शब्द बघूयात. सुबोधचा आहे दुर्बोध, वियोगचा आहे संयोग मिलन, सन्मार्गचा आहे कुमार्ग, लौकिक दुलौकिक, रुकारचा आहे नकार. यानंतर पुढे ऐलतीर याचे विरुद्धार्थी शब्द आहे पैलतीर, भोगचा आहे त्याग, आवकचा आहे जावक, हलकेचा आहे अवजड, कुचकामीचा आहे फलदायी. यानंतर पुढे उदंड विरुद्धार्थी शब्द आहे कमी, स्वार्थ परमार्थ, शम्य अक्षम्य, संकुचित व्यापक, श्रुत अश्रुत. यानंतर पुढे स्मृतीचा आहे विस्मृती, सनातनीचा आहे सुधारक, सक्तीचा आहे खुशी आणि शेमचा आहे धोका. यानंतर पुढे क्षरचा आहे अक्षर, स्वतंत्र परतंत्र्य, स्वातंत्र्य पारतंत्र्य, सुरस निरस, स्थूलचा आहे सूक्ष्म कृश. यानंतर पुढे पौरात्य विरुद्धार्थी शब्द आहे पाश्चात्य पश्चिमात्य, तारकचा आहे मारक, अवधानचा आहे अनावधान, अजस्रचा आहे चिमुकले, स्वीकारचा आहे अव्हेर. यानंतर पुढे याचितचा आहे आयाचित, उत्कर्ष अपकर्ष, कला पांढरा सॉरी काळा पाहिजे होता, काळा पांढरा गोरा, नक्कल अस्सल, गंभीर अवखळ. यानंतर पुढे प्रगती याचा आहे अधोगती, उताना पालथा, उंचचा आहे ठेंगा बुटका सखल, कोवळेचा आहे जून राठ निब्बर. यानंतर पुढे अब्रूचा आहे बेअब्रू, उतारचा आहे चढाव, एकमतचा आहे दुमत, तर उनतचा आहे अवनत. तसेच छोटीशी advertisement, K D M C technical पोस्टसाठी आपल्याला मटेरियल हवं असेल तर तुम्ही यापैकी कोणत्याही पदाकरिता फॉर्म भरला असेल तर सर्व पदांकरिता पंधराशे plus technical M C Q, twenty plus तुम्हाला सब्जेक्टिव्ह टेस्ट आणि दोन मॉक टेस्ट भेटणार आहेत. परचेस करायचं असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा आपलं DnyanVandana Educator हे जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. जर आपणाकडे ॲपल I O S system असेल तर तुम्ही क्लास प्लस ॲप डाउनलोड करायचं आहे आणि D E D P K हे ओ आर जी कोड टाकल्यानंतर तुम्ही कोर्स परचेस करू शकता. नॉन टेक्निकलसाठी देखील या ठिकाणी मटेरियल आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट सोबत सामान्य ज्ञान, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर या सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. एकोणीस हजार प्लस प्रश्न आहेत, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत, तर नक्की परचेस करा. D M R non टेक्निकलसाठी देखील आपल्याकडे सेम मटेरियल आहेत, ते देखील आपण घेऊ शकता. तसेच डी एम आरसाठी या पदांकरता आपण फॉर्म भरला असेल तर या सर्व पदांकरिता टेक्निकल मटेरियल अवेलेबल आहेत. अधिकच्या माहितीसाठी व्हॉट्सअप करा किंवा Application download करून कंटेंटमध्ये जर गेले तर डेमो देखील तुम्ही बघू शकता. तसेच आपल्याला फक्त महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, माहितीचा अधिकार आणि लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न हवे असेल तर आपण तेराशे प्लस एम सी क्यू आणि चाळीस प्लस ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. अधिकच्या माहितीसाठी व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.